नमस्कार, मी डॉक्टर ममता खांडेकर. आज पोलीस आयुक्तालयामध्ये आपले पोलीस आयुक्तांनी कंत्राटदार यांच्यासोबत एक बैठक घेतली, महत्त्वाची बैठक घेतली. जे रोड ॲक्सिडेंट्स वाढलेले आहेत आणि जो जनप्रक्षोभ उसळलेला आहे सोशल मीडियावर वगैरे, त्या अनुषंगाने संपूर्ण कंत्राटदारांसोबत आज पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी एक बैठक घेतलेली आहे आणि त्यांनी कंत्राटदारांना भरपूर काही सूचना केलेल्या आहेत. आजच्या बैठकीमध्ये एक आकडा देण्यात आलेला आहे की मागच्या वर्षी 228 लोकांचा मृत्यू रस्ते अपघातामध्ये झालेला आहे. यावर्षी 228 आणि मागच्या वर्षी 138 असा त्यांनी आकडा सांगितलेला आहे. आपल्यासोबत आहे विश्वजीत ठाकूर आणि त्यांची आई. त्यांच्या वडिलांचा मृत्यू याच वर्षी 22 फेब्रुवारी, 18 फेब्रुवारीला वेस्ट हायकोर्ट रोडला माजी न्यायमूर्ती शरद बोबडे यांच्या बंगल्यासमोरचा जो सिमेंट रस्ता बनत होता आणि जो एकतर्फी चालू केला होता, कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाला.
18 फेब्रुवारी.
त्या अपघाती मृत्यूला त्यांना अजून न्याय मिळालेला नाही आहे. आणि आज आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे की यापुढे अपघात होणार नाही आणि असं घडलं तर मी मागचे पण अपघातांचं सगळे डिटेल्स मागून पुन्हा त्या सगळ्या केसेस बोर्डावर घेईन. आपण ह्यांना विचारू ह्यांची काय मागणी आहे.
मॅडम, आपण आमची आवाज म्हणजे आमचा आवाज ऐकतात आणि आपल्या माध्यमाने पूर्ण नागपूरकर किंवा पूर्ण महाराष्ट्र सर्व जे जनतेला आम्ही हे सांगू इच्छितो की नागपुरात मागील 6 महिन्यात 600पेक्षा जास्त अपघात झालेले आहेत आणि ते अपघातामध्ये मरणाऱ्या लोकांची जी संख्या आहे ते खूप आहे. म्हणजे एवढं संख्या आहे की ते रेकॉर्डवर म्हणजे आपण फक्त आपल्याला वाटतंय की बुवा माणूस मेला आहे, म्हणजे अपघाती मृत्यू झाला आहे आणि कुठल्या तरी वाहन दुर्घटनेत मेला आहे, सडक दुर्घटनेत मेला आहे. तर हे जी संख्या आहे ही 600पेक्षा जास्त आहे. हे टाइम्स ऑफ इंडियाने रेकॉर्ड केलेले आहे. आणि
तुमच्या बाबतीत काय झालं, तुमची काय केस आहे?
आमच्या वडिलांचं 18 फेब्रुवारीमध्ये जे अपघाती मृत्यू झालं होतं त्यामध्ये मागील 5-6 दिवसा अगोदर पोलिसांनी तो केस पूर्णपणे बंद केलेला आहे, त्याचा तपास बंद केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या केसमध्ये आम्हाला काहीच आढळलं नाही आहे, कारण की त्यामध्ये त्यांनी नोंद केलेली आहे अज्ञात व्यक्ती किंवा त्यांचे गाडीच्या धडकने अपघात झाला आहे म्हणून. आणि तो जो रस्ता आहे, ज्या रस्त्यावर अपघात झाला होता तो रस्ता त्यांनी चालू केला जो त्याचे जे कंत्राटदार आहे ACEPL लिमिटेडचे अभिषेक विजयवर्गीय, त्यांना तो कंत्राट मिळालेला आहे आणि नागपूर महानगरपालिकेने तो कंत्राट दिलेला आहे.
तुमचा असा आरोप आहे की कंत्राटदाराने कोणतेही सुरक्षेचे नॉर्म्स फॉलो केले नव्हते.
मॅडम, त्या जसं आपण म्हणतोय की नागपूरमध्ये सर्वात सिव्हिल लाईन सारखं क्षेत्र, तो पण जिल्हाधिकारी कार्यालय, आकाशवाणी चौक आणि तिथं कोर्ट पण आहे, एवढ्या महत्त्वाचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी रस्त्याचं बांधकाम चालू आणि ते किती दिवस चालू राहणार आहे त्याचा काही कुठल्या प्रकारचा नोटीस नाही, किती दिवसामध्ये ते काम आटोपणार त्याचं काही लोकांना काही कुठल्या प्रकारची माहिती नाही. आणि त्यामध्ये जे कंत्राटदार आहेत त्यांनी जे नियम पाळले पाहिजे ते नियम फक्त कागदावर आणि तिथं आपण त्यांच्या विरोधात आम्ही तक्रार केली. त्या तक्रारीवर आजपर्यंत मॅडम आम्ही जी तक्रार केली आहे ते नागपूर महानगरपालिकेला पण केलेली आहे, आम्ही पोलीस आयुक्तांना पण केलेली आहे आणि पोलीस आयुक्तालयाकडे ते जे पत्र आहे आम्ही एका महिन्यानंतर ज्यावेळेस आम्हाला कळालं की हे जे अपघात झाला आहे ते सिमेंट रस्ते बांधकामामुळे झाला आहे आणि त्यामुळे त्यामध्ये जे निष्काळजीपणाने ते कंत्राटदाराने कुठल्या प्रकारचं सोयी सुविधा जे सुरक्षेसाठी जे केलं पाहिजे होतं त्यांनी कुठल्या प्रकारचा नियम पाळला नाही, त्याच्यामुळे अपघात झाला आहे.
कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये? तुम्ही आरोप केला की एकतर्फी चालू केला, एकतर्फी चालू केल्यामुळे त्या चार चाकीची धडक बसली बाबांना.
हो मॅडम, असं आहे की आपल्याकडे रस्ता एका दिवसामध्ये एका रात्रीमध्ये पण होतो. एका रात्रीत म्हणजे लोक रस्ते बनवतात, निवडणूक आली की सर्व रस्ते काम चालू होऊन जाते. हे सर्व नागपूरकरांना माहीत आहे आणि पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. आणि हे जे मुख्य जे रस्ता आहे हे किती दिवसात झालं पाहिजे याचं ठराविक जे काळ मर्यादा असते ते म्हणजे किती दिवसात त्यांनी चालू करून लोकांना कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये, कुठे परत अपघात होऊ नये या प्रकारचा जी त्यांनी जे दखल घेतली पाहिजे. असे
आज पोलीस आयुक्तांनी याच सगळ्या सूचना कंत्राटदारांना दिलेल्या आहेत. पण जे जीव गेले निष्काळजीपणामुळे त्याचं काय? तुम्हाला काय न्याय हवा?
मॅडम, न्याय आपण पोलीसकडे यासाठीच येतो की पोलीस आयुक्ताकडे भेटतो आम्ही की आम्हाला असं वाटतं की आमचा कोणीतरी ऐकणार आहे. नंतर आम्हाला कळतं की पोलिसांकडे स्वतः काहीच माहिती नाही आहे, त्यांनी अज्ञात म्हणून लिहून टाकलं आहे. आणि अशा आमच्यासारखे 600पेक्षा जास्त लोक न्यायाच्या प्रतीक्षेत अजूनही वाट बघत आहेत की ते कोर्टामध्ये जाणार केस, नंतर ते आम्ही साक्ष देऊ शकणार नाही की कशामुळे मृत्यू झालेला आहे आणि जे आरोपी असतात ते सुटून जातात.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे या अपघातासाठी कंत्राटदारांच्या आधी पोलिसांनी सगळ्यात पहिले नागरिकांना सहकार्य करणं गरजेचं आहे, त्यांच्या तक्रारीची दखल घेणं गरजेचं आहे. अज्ञात म्हणून ज्या चारचाकी वाहकाने ह्यांच्या वडिलांना धडक देऊन एक माणूस जिवंत घराच्या बाहेर निघतो आणि रात्री त्याचा मृतदेह आपल्याला सापडतो, हे ह्यांचा असा आरोप आहे की पोलिसांनी ह्याची आधी दखल घ्यावी, मग कंत्राटदारांनी घ्यावी. आता तुमची काय मागणी आहे?
मॅडम, दोन दोन जे जनतेचे जे प्रतिनिधी आहेत, आमदार आहेत ते उत्तर नागपूरचे आणि पश्चिम नागपूरचे, दोघा आमदारांनी आमचं म्हणजे ज्यावेळेस आमच्याबद्दल ते ऐकलं त्यांनी पत्र दिलं सरकारला, त्यांनी आयुक्तालयाला म्हणजे आयुक्तांना पत्र दिलं आहे, त्यांनी महानगरपालिकेला पत्र दिलं आहे. ते पत्र मी दाखवू इच्छितो. हे बघा, हे विकास ठाकरे जी आमचे पश्चिम नागपूरचे आमदार आहेत त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि हे नितीन राऊत साहेब आहेत, डॉक्टर नितीन राऊत साहेब, ते उत्तर नागपूरचे आमदार आहेत, त्यांनी पत्र दिलं आहे. त्यांनी स्पष्टपणे नमूद केलं आहे की ACPL limited हे जे कंत्राटदार आहेत यांचे जे मालक आहेत त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांचा कंत्राट हो हे मार्च महिन्यामध्ये दिलं आहे, पण आजपर्यंत कुठल्या प्रकारची शहानिशा झाली नाही आहे, कुठल्या प्रकारची चौकशी झाली नाही आहे आणि कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही आहे.
हे मार्च महिन्याचं पत्र दिसतंय मला.
मग ही जी बैठक आज जी होती हे याबद्दल मी हेच म्हणू शकतो की लोकांमध्ये खूप राग आहे आणि ते फक्त राग ते पोलिसांना असं वाटतंय की ते म्हणजे
तुम्हाला वाटतं पोलीस आयुक्तांनी ही बैठक घ्यायला उशीर केला?
खूप उशीर झालेला मॅडम. आम्ही पोलीस आयुक्तांना आम्ही कमीत कमी 5 ते 6 वेळा भेटलो आणि आम्ही त्यांना विनंती केली आहे की सर, आमच्यासारखे अजून खूप लोक आहेत जे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, फक्त तुम्ही योग्य प्रकारे तपास करा आणि हे जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करा.
विश्वजीत, मला सांगा, विधानसभेच्या निवडणूक 3 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहे. तुम्हाला काय वाटतं मग ही जी बैठक आहे किंवा हा जो जनप्रक्षोभ आहे ह्याला थोडासा हँडल करण्यासाठी ही बैठक आयोजित केली असावी?
मॅडम, नक्कीच आहे की आता जे वरिष्ठ नेते आहेत आपले नागपूरचे जे वैभव आहेत, कारण की त्यांच्यामुळे नागपूरची ओळख पूर्ण देशामध्ये होतो आहे आणि अशा महत्त्वाची लोक, एवढे महत्त्वपूर्ण जबाबदारी कामगार म्हणजे आपण म्हणतो की ते कामगार आहेत आपल्या शहराचे, तर त्यांनी जी दखल घेतली आहे पण खूप उशीर झाला आहे आणि एवढ्या उशीरनंतर आता आपण म्हणतो की जखम लागली आणि त्याच्यावर ते मलम लावतायत, तर ते त्यापेक्षा त्यांनी ती पट्टी अगोदर केली पाहिजे होती. अगोदर ते जी यंत्रणा आहे त्यांनी योग्य प्रकारे कारवाई केली.
ही त्यांची खंत आहे. तुम्ही सांगा आई साहेब, काय काय बोलायला तुम्ही? कुछ बताइए, कैसा फेस किया आपने, कैसे किया? नहीं बता पाएंगे, त्यांच्याकडे तर शब्दच नाही आहे. आणि जसं काय विश्वजीतने सांगितलं आहे की हा अपघात 300 आणि 200 आणि 500 नाही, प्रत्येक जीव महत्वाचा आहे. आज पोलीस आयुक्तांनी कंत्राटदारांना हे सांगितलं की प्रत्येक जीव महत्वाचा आहे. तुमच्या कंत्राटामध्ये ते लिहिलेलं असतं की तुम्ही ते नॉर्म्स फॉलो केले पाहिजे. तुम्हाला दिशानिर्देश तुमचे मोबाईल क्रमांक, केव्हा काम संपेल, केव्हा सुरू होईल. आणि जेव्हा एक लेन सुरू करता तुम्ही की जिथं दुतर्फी वाहतूक सुरू होते तेव्हा जास्त काळजी घेण्याची गरज आहे असं आयुक्त साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि बघू आता ह्याच्या पुढे काय फॉलो होतं. मी डॉक्टर ममता खांडेकर, Sattadheesh.